हिंदू खाटीक समाजाकडून इचलकरंजीत फराळाचे वाटप. आषाढी एकादशीच्या निमित्त साधून हिंदू खाटीक समाजाच्या वतीनं इचलकरंजी शिवतीर्थ येथे फराळाचे वाटप करण्यात आले. यावेळी भाविक यांनी फराळाचा लाभ घेतला. खाटीक समाजाच्या या स्तुत्य उपक्रमाचे शिवतीर्थ परिसरात कौतुक होत आहे.
दरम्यान हिंदू खाटीक समाजाचे अध्यक्ष युवराज कमतनुरे, उपाध्यक्ष सागर बेंद्रे, भाऊ घोडके, राहुल शेळके, राहुल शेटके, सुरेश भोपाळे यांनी या उपक्रमाबद्दल माहिती देताना म्हणाले, हिंदू खाटीक समाज हा नेहमी सर्वसामान्यांना मदतीचा हात देणार आहे. समाजातील वंचित घटकांना बरोबर घेऊन जाणार आहे. तसेच समाजातील उपक्रम हे समाजभिमुख असून सध्या सुरू असणारे हे कार्य कौतुकास्पद असल्याचं मत व्यक्त केलं. यावेळी विशाल कांबळे, साई कोतमिरे, संतोष शेटके, नितीन जानवेकर, शशिकांत शेटके, प्रमोद इंगवले, देवेंद्र कोतमिरे, राजू बिडकर, संभाजी शेटके, विजय पलंगे, दिनेश शेटके, पिंटू शेटके, राज काळगे, अशोक कांबळे, विजय भोपळे, राहुल जानवेकर, महेश कांबळे यांच्यासह समाजातील प्रतिष्ठित नागरिक व समाज बांधव उपस्थित होता. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.